नमस्कार, मी विराट मडके आणि आज आम्ही सगळे इथं आलो आहे अवकारिका अ, च्या प्रमोशनसाठी आणि अ, तुम्ही आम्हाला अ, सगळ्यांना इथं बघताय आपला Marathi Aapla Kattaवरती.
काय सांगणार विराट सर तुम्ही या चित्रपटाबद्दल? एक अवकारिका, एक वेगळं तुमच्यासमोर जिवंत प्रश्न जो उभा राहिला स्वच्छतेचा, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हं. अ, अवकारिकेचा अर्थ आहे कचराकुंडी, कचरापेटी आणि ही फिल्मसुद्धा कचरा आणि कचरा कामगारांच्या भोवतीच फिरते. अ, आमचे डिरेक्टर सी अरविंद भोसले त्यांच्या आयुष्यात त्यांची जी काय तळमळ होती कचऱ्याच्या प्रती आणि ह्या समस्येप्रती, त्यातून अ, उगम पावलेली कलाकृती आहे आणि अ, ती ह्या सगळ्या विषयावरती थेट भाष्य करते. अ, ती ह्या- ज्या समस्या आहेत कचरा काम कामगारांच्या त्या समोर मांडते आणि आपल्याला नक्कीच विचार करायला लावणारी एक कलाकृती आहे.
रोहित सर, तुम्ही काय सांगणार?
ॲक्च्युली सर, फिल्मला गेल्या पाच वर्षापासून मी कनेक्टेड आहे आणि फिल्म खूप इम्पॅक्टफुल, स्वच्छता, स्वच्छता आणि फक्त स्वच्छता, प्लस एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट, दोन्ही गोष्टीचा विचार करून चित्रपट बनवला गेला आहे. ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी फुल ऑफ पॅकेज. खूप चांगली गाणी आहेत फिल्ममध्ये, अ, कैलाश खेर, सुनिधी चौहान मॅम आणि ज्ञानेश्वर मेश्राम सरांचे. आणि फिल्मचा बी जी एम साऊथला झालेला आहे. फिल्मला यू सर्टिफिकेटसुद्धा आहे आणि central government is supporting for the film. फिल्मबद्दल भरपूर गोष्टी आहेत जे तुम्हाला एक ऑगस्टला कळेलच, पण या फिल्ममध्ये एक एक सफाई योद्धाचं एक सफाई योद्धाची भूमिका मी करतो आहे. आणि ते सफाई योद्धा आता बरेचसे असतात, जे घंटागाडीवर असतात, जे रस्ते साफ करतात, जे गटर नाली अ, अ, आपले गटर नाल्यामध्ये उतरून साफसफाई करत असतात. त्या तर ते गटर नाल्या ह्याच्यामध्ये उतरणारा योद्ध्याची मी भूमिका साकारतो आणि भूमिका साकारत असताना बऱ्याचशा गोष्टींना आम्हाला सामोरे जावं लागलं, कारण फिल्ममध्ये कुठेही व्ही एफ एक्स नाही आहे. जे तुम्हाला दिसते ते रिअल आणि रॉ आहे. जे तुम्हाला दिसेल तेच, जे दिसते ते आम्ही थेट तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कारण काय, फिल्मला रिअल कुठंतरी गोष्टी हव्या होत्या, त्यामुळे आम्ही अ, कचऱ्याच्या डोंगरावर जाऊन शूट केलं, नाल्यामध्ये शूट केलं, परत कॅनल्समध्ये जाऊन शूट केलं, रिव्हर्सच्या इथं शूट केलं. आणि फिल्म खूप मॅसेजिंग आहे आणि फिल्म काहीतरी चेंज घडवेल हे नक्कीच मला वाटतं, कारण फिल्मला पाच वर्ष आम्ही दिलेत आणि ते अ, कुठे येणाऱ्या टाईममध्ये आता एक ऑगस्टला जेव्हा फिल्म येईल तर मला असं वाटतं की फिल्म पाहिल्यानंतर नव्वद टक्के लोक कचरा करणार नाही.
पिया, तुम्ही काय सांगणार?
हं. अ, अवकारिका हा चित मराठी चित्रपट एक ऑगस्ट रोजी अ, प्रदर्शित होत आहे. अ, अवकारिका म्हणजे जसं आता सरांनी सांगितलं की कचरा पेटी किंवा डस्टबिन. अ, मुळातच कचरा न करणं किंवा स्वच्छता ठेवणं ही सगळ्यात प्राथमिक सवय आहे जी आपल्या प्रत्येकाला असलीच पाहिजे असं मला वाटतं. आणि अ, कचरा न करता किंवा जरी केलेला कचरा असेल तर त्याची विल्हेवाट आपली आपण लावणं हे या अवकारिकाच्या मा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर एक सुंदर असा चित्रपट आपल्यासमोर येत आहे, तर सर्वांनी तो जरूर बघावा.
वैभवी, तू काय सांगणार आपल्या बाबांच्या कामाबद्दल? या योद्धा म्हणून त्यांनी आज आपल्या भूमिका केली, त्या सांगून तू काय सांगणार?
खरं तर मला असं वाटलं नव्हतं की मी असा रोल करेल आणि मी सफाई योद्धाची मुलगी म्हणून अशी दाखवली आहे मूवीमध्ये, मला खूप प्राऊड फील होतं आहे आणि खूप छान वाटतं आहे.
हां विराट सर, ह्या ह्या सब्जेक्टला तुम्ही कसे काय जोडले गेले आणि ही जोडताना तुम्हाला कुठली तडजोड करावी लागली या कामासाठी?
मग अरविंद सरांना हा प्रश्न बराच काळ भेडसावत होता आणि त्यांनी त्याचा सखोल अभ्यास केला आहे अनेक वर्ष. त्या प्रोसेसचा शेवट मी आहे असं म्हणेन. म्हणजे मी सगळ्यात शेवटी जॉईन झालो फिल्मला. सो मला ज्या वेळेला विचारणा केली घरी, आमचे संतोष दादा आहेत त्यांच्या थ्रू मला कॉल आला, तर ज्या वेळेला मी भेटलो त्यावेळेला मला असं वाटतं की सरांचं ओव्हरऑलच जो अप्रोच होता तो कुठलीही गोष्ट कमर्शियलाइज न करता हा प्रश्न चव्हाट्यावर आणणे, सगळ्यांच्या समोर मांडणे आणि ह्याच्यातून जनजागृती करणे हाच होता. म्हणजे त्याच्यात त्यांना कुठलंही वेगळं काही त्याच्यात इंटेन्शन त्यांचं फार स्ट्रेट आणि प्युअर होतं आणि त्यांना सरळ सगळ्या प्रोसेसेस त्यांनी डिफाईन करून ठेवलेल्या आणि इतकी क्लॅरिटी होती, त्यांची एनर्जी एवढी छान होती की आणि विषय एवढा महत्त्वाचा आहे आणि ही भूमिका पण इतकी चॅलेंजिंग आहे की नाही म्हणणं म्हणजे विचारही आला नाही आणि आम्ही लगेच फिल्ममध्ये जॉईन झालो. त्यामुळं ह्या सगळ्या विश्वाचा, स्वच्छता कामगारांचा, ह्या सगळ्या लोकांचा अभ्यास करायला मिळाला मला, स्वतः ते जग एक्सप्लोअर करायला मिळालं आणि त्यामुळंच मला असं वाटतं की जे तुम्हाला दिसतंय आता ते दिसतंय.
एकंदरीत चित्रपटाचा ट्रेलर जेव्हा बघितला तर एकदम वेगळ्या पद्धतीने दिसत दिसत होता. त्यामध्ये जे आपलं कॅप्टन ऑफ शिपचे डायरेक्शन जे केलेलं आहे त्याच्या बाबतीत तुम्ही काय सांगणार सर?
तुम्हाला लक्षात आलंच असेल की ही नॉर्मल फिल्म नाही आहे, जशा इतर फिल्म्स असतात तशी कुठलाही त्याला कमर्शियल अँगल असा थेट नाही आहे. तर ती एक अशी एक सामाजिक अँगल पुढे घेऊन येणारी फिल्म आहे. तर हा दृष्टिकोन मुळात फार रेअर असतो. फिल्म मेकिंग अत्यंत टफ आहे, त्यात ते सर पहिल्यांदाच इतकी मोठी झेप घेत आहेत. सो त्याच्यासाठी त्यांनी ह्या सगळ्या अंगांचा अभ्यास करूनच ह्याबद्दल आले. ही फ फार कमेंडेबल गोष्ट आहे, कारण की आजकाल म्हणजे कॅमेरा प्रत्येकाच्या हातात आहे, कोणी ॲक्टर होतं, कोणी रील करतं आणि काहीतरी मला येते असं म्हणतात. पण तुम्ही फिल्म मेकिंगचा गाभा जोपर्यंत आत्मसात करत नाही, तुम्ही जेन्युइनली त्याच्याबद्दल पॅशनेट नसाल तर तुम्ही फिल्म कोणी करू शकतं, पण चांगली फिल्म होणं फार कठीण आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचा हा अप्रोच आहे, भली त्यांची फिल्म ही पहिली असली तरी, सो त्याच्याबद्दल मला त्यांच्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे. ते अभ्यास करूनच बोलतात, बघतात आणि मगच बोलतात. सो असे अशी व्यक्ती आम्हाला मिळाली जी फुल कन्व्हिन्स्ड होती एकतर हा महत्त्वाचा विषय पुढे घेऊन जाताना, आणि अत्यंत हुशार आणि अभ्यासू आहेत ते. सो मला तरी ह्या गोष्टींमुळं असं वाटतं की आजचा हा दिवस आला की आम्ही तुमच्या समोर बसलोय. सो म्हणजे जे काय क्रेडिट आहे ते सगळं सी ए अरविंद भोसलेंनाच आहे.
रोहित सर, एक तुमच्याकडे चित्रपटाचा शूट करताना तुम्हाला असा कुठला एक क्षण आहे की तो तुम्हाला वारंवार आठवणीचा राहील, एक अस्मरणीय क्षण या सगळ्या कॅरेक्टरबरोबर किंवा डायरेक्टरबरोबर?
खूप फिल्ममध्ये खूप असा सीन आहेत, कारण फिल्म खूप डिफिकल्ट होती खूप, पण कुठेतरी नेच नेचरची ब्लेसिंग्स असल्यामुळे खूप इझिली फिल्म झाली. तर आठवणारा सीन मी सतत सगळ्यांनाच सांगतो, कारण काय आहे, तुम्हाला रिअल दाखवायचं आहे. सरांनी रिअल दाखवलं आहे कुठेतरी फिल्ममध्ये. तर रिअल आम्ही चेंबरमध्ये शूट केलं, रिअल नाल्यामध्ये शूट केलं. नाल्यामध्ये शूट करत असताना एक इन्सिडेंट झाला होता. मी नाल्यामध्ये गेलो होतो आणि नाल्यामधनं नाल्याचा सीन जेव्हा संपला त्यानंतर मी दुसरा सीन लागला होता, तर त्यासाठी मला चेंज करायचं होतं कॉस्ट्यूम. तर मी कॉस्ट्यूम चेंज करायला आलो आणि कॉस्ट्यूम काढला तर मला क-, कळालं की माझ्या पोटावर एक मार्क आहे. तो अजूनही आहे मार्क. तो कुठेतरी वॉटरमध्ये ॲसिड फ्लो होत होता त्या नाल्यामध्ये आणि तो कुठेतरी मला इंजरी झाली. तर मला ते सीन लक्षात आहे, कारण मी ॲज अन ॲक्टर एकच दिवस त्याच्यामध्ये उतरलो आहे. जे सफाई योद्धा आहेत ते तर सारखेच त्याच्यामध्ये उतरतात. आता रोबोटिक्स आहे, पण आधी जे उतरले असतील त्यांच्यासोबत इन्सिडेंट काय काय घडलेत हे अजून आपल्यासमोर काय जे आले असतील, काय त्यांच्यासोबत झाले असतील, जे खूप डिफिकल्ट आहे ते काम करणं. ते खरे योद्धा आहेत, आपण कुठेतरी त्यांचा विसर पाडतोय मला असं वाटतं.
प्रिया मॅडम, तुमचा काय अनुभव आहे चित्रपटाबद्दल?
अ, मुळात एक प्रामाणिकपणे काम करणारा सफाई योद्धा सत्या, तर याच्या अवतीभोवती अवकारिका फिरते. आणि अ, त्याची सत्याची जी पत्नी आहे शालिनी, जी खूप साधी, सरळ, शांत आणि कौटुंबिक अशी स्त्री आहे, तर तिची भूमिका मी साकारलेली आहे. अं, गोष्टी खूप म्हणजे अ, मुलांबरोबर दोन मुली आहेत त्या कुटुंबामध्ये, तर त्या दोघींबरोबर काम करतानाचा अनुभव आमचा खूपच छान होता. आमचं कुटुंब एक तयार झालेलं होतं आणि जे काही सीन चित्रीकरण केले गेले तर त्यांच्याबरोबरची मजा म्हणजे आम्ही असंच वाटत होतं की ह्या दोघी अगदी माझ्या मुली आहेत आणि इतकं छान एकमेकांबरोबर आमचं ट्युनिंग झालं होतं. तर त्यामुळे ते सीन चित्रीकरण करताना खूप धमाल केली आम्ही सेटवरती. आणि एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट म्हणाल तर अ, अ, काही अप्स अँड डाऊन्स त्याच्या आयुष्यामध्ये येतात सफाई योद्ध्याच्या, सत्याच्या. तर अ, त्याच्याबरोबर जेव्हा ती पत्नी अ, उभी राहते खंबीरपणे, तर ते जे सीन्स होते ते अतिशय इमोशनल होते. तर अ, ते सीन साकारत असताना सेटवर एकदम पिनड्रॉप सायलेन्स आणि अ, खूप इन्व्हॉल्वमेंट त्या प्रत्येक कॅरेक्टरची म्हणा किंवा त्या अ, नवरा बायकोची म्हणा, तर अ, हे करायला खूप विराट सरांबरोबर सोपं गेलं. कारण जेव्हा पहिल्यांदा आम्ही भेटलो होतो तर मला वाटलं नव्हतं की माझा पहिला चित्रपट होता आणि विराट सरांनी ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये बरंच काम केलेलं आहे, त्यामुळे एक वेगळी इमेज माझ्या मनामध्ये होती की माहीत नाही कसे असतील, बोलतील नाही बोलतील. पण अ, पहिल्या दिवसापासूनच त्यांनी आम्हाला सगळ्यांना इतकं छान ट्रीटमेंट दिली की आम्ही त्या दिवसापासूनच मला वाटतं एक छान कुटुंब होऊन गेलो आणि ते करायला मला सोपं गेलं आणि खरंच खूप मजा आली. खूप शिकायला मिळालं ह्या अवकारिकाच्या माध्यमातून, टीम मेंबर्सकडून, सरांकडून, आणि खूप धमाल केली आम्ही.
बाबा, तुझा काय अनुभव आपल्या बाबांबरोबर तू एवढा करताना तुला कुठला क्षण असा आवडला किंवा एखादा अभ्यास करताना किंवा काय कुठले कामं करताना काय आठवलं काही?
अभ्यास करताना.
हो, रो- बाबा रोज सांगायचे सेटवरती की अभ्यास करायचा आहे, अभ्यास करायचा आहे.
खरं तर आमचा म्हणजे एक मूवीमध्ये सीन होता, मला स्वयंपाक पण करायचा होता आणि मूवी शूट करायच्या आधी सरांनी पण मला आधीच सांगितलेलं होतं की प्रॅक्टिस कर स्वयंपाकाची. तेव्हा पण मी प्रॅक्टिस केली होती आणि विराट सरांसोबत म्हणजे मज्जा तर सगळ्या सीनला केली आणि तो जो सॉन्गमधला रडायचा सीन होता त्याला मी विराट सरांना खूप मारलंय.
<laughs>
सॉरी.
नाही नाही, तिने खूप छान काम केलं फिल्ममध्ये.
जेव्हा तू बोलतो की जेवण बिवण जेव्हा काय करताना तुला असं काय करायचं होतं तुला, तर तुला असं कुठली आठवण आली का घरची, काय हे मला करायचं होता?
ती जी पोळी होती ती माझा मॅप बनत होता, सर्कल प परफेक्ट येतच नव्हता.
बनतच नव्हता.
आणि काही हो.
तेव्हा आईची खूप आठवण आली, हो की नाही?
वा, असो.
आईची आठवण आली तेव्हा.
तर आपल्या आता जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार तुमच्या या अवकारीबद्दल?
फर्स्ट ऑफ ऑल मी आता सॉरी मी इंटरप्ट करतो सर, पण अ, मी विराट सरांसोबत बद्दल सांगेल. अ, खूप अ, गोष्टी शिकायला मिळाल्या फर्स्ट ऑफ ऑल आणि अ, खूप ॲज अन ॲक्टर ते तर आहेतच खूप सुंदर, पण as an human being very down to earth person. तुम्ही त्यांना विचारलं काय तुम्हाला शिक शिकायचं आहे तर ते इझिली सांगतात की तू हे नको करू, तू हे कर. खूप ॲडप्ट करायला मिळालं मला ॲज अन ॲक्टर आणि खूप म- अ, जे अ, जे शिकत गेलो तेच डिलिव्हर कर करत गेलो. तर thank you Virat sir.
बापरे, सरप्राईज.
<laughs>
<laughs> नाही नाही, असं काही नाही आहे. सगळ्यांचं ते कलेक्टिव्ह एफर्ट आहे. Film making is a collective effort, त्यामुळे असं काही नाही. मी माझं काम फक्त प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न केला आहे आणि तसाच प्रत्येकाने केला आहे. ह्या फिल्ममध्ये तुम्हाला एक महत्त्वाचा विषय अत्यंत थेट भिडणारा विषय तो खूप विचारपूर्वक आणि एंटरटेनिंग वेमध्ये सी आर अरविंद भोसले सरांनी मांडलेला आहे. आणि सगळ्याच अंगाने नटलेली ही एक कलाकृती आहे जी आत्ता काळाची गरज आहे, कारण की कचऱ्याची समस्या ही फार मोठी होत चालली आहे. सो एका अंगाने ती इन्फॉर्मेटिव्ह पण आहे फिल्म, बट अत्यंत छान गाणी आहेत आणि इतरही गोष्टींमुळं ती नटलेली फिल्म एंटरटेन करत आपल्याला खूप काहीतरी महत्त्वाचं बोलून जाईल. आणि ह्याच कारणासाठी तुम्ही घरातल्या लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ह्या फिल्मला घेऊन या आणि एक तुम्हाला समाजाचा आरसा किंवा स्व इतर काही गोष्टी दाखवणाऱ्या फिल्म्स इतर असतातच, पण हे तुम्हाला काहीतरी स्वतःला काहीतरी बोचून जाईल ही फिल्म आणि काहीतरी चांगला बदल घडेल अशी फिल्म आहे. त्यामुळं तुम्ही ही फिल्म एक ऑगस्टला प्लीज थिएटर्समध्ये बघा.
फिल्मबद्दल इतकं सांगेल की फुल ऑफ पॅकेज आहे. ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी बनवली गेलेली फिल्म आहे. खूप चांगले गाणी आहेत, बी जी एम खूप सुंदर आहे आणि मॅसेजिंग आहे. फिल्मला you certificate मिळालं आहे आणि फिल्मला स्वच्छ स्वच्छ भारतचा लोगोसुद्धा कनेक्टेड आहे. इतकंच सांगेल की voice of environment, voice of nature, voice of rivers, voice of voice of galaxy येतोय येत्या एक ऑगस्टला. जाऊन तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा film Avkarika.
Thank you, thank you so much.